KARJAT तालुक्यातील धाकटे वेणगावमध्ये पहाटेच्या सुमारास घडलेली रक्तरंजित घटना परिसराला हादरवून गेली आहे. झोपलेल्या कुटुंबावरती धारधार शस्त्र, पिस्तूल आणि रॉडनं हल्ला करत कुटुंबातील चार जणांना गंभीर जखमी करणाऱ्या तिघांविरोधात KARJAT पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. प्रतीक उर्फ छोटू भुरुलाल शिंदे ह्याच्या घरात घुसून किरण नितीन शिंदे, मंगेश बाळू जाधव आणि जय सुनील साबळे यांच्यासह आणखी दोघांनी असे पाच जणांनी जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. KARJAT तालुक्यातील धाकटे वेणगावमध्ये नऊ ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास प्रतीक शिंदे यांच्या घराचा दरवाजा तोडून आरोपी आत शिरले आणि त्यावेळी शिंदे कुटुंब गाढ झोपेत असताना आरोपींनी पिस्तूल, कोयता, चॉपर आणि रॉड घेऊन हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये प्रतीक, त्याचे आई वडील आणि भाऊ मिळून चौघ जण गंभीर जखमी झालेत आणि घरातील वस्तूंचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या हल्ल्यादरम्यान पिस्तुलातनं गोळ्या बाहेर पडल्या आणि धारदार शस्त्रांचे वार झाल्यामुळे घर आणि रस्ता रक्तानं माखलेला होता. इतकंच नाही तर आरोपींनी परिसरातील रिक्षाच्या काचा सुद्धा फोडल्या. घटनेनंतर नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. KARJAT उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड तसंच KARJAT पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप भोसले आणि महिला अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे ह्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांना ह्या संपूर्ण घटनास्थळाचा पंचनामा सुद्धा केलाय. अलिबाग फॉरेन्सिक लॅबची टीम सुद्धा तपासासाठी घटनास्थळी दाखल झाली आहे.